सर्व सज्जन श्रोते, साधक, वाचक, चिंतक, पाठक, आपणा सर्वांना सुप्रभात आणि नमस्कार. आपण अर्थातच पूर्ण राजयोग एकूण 3 भागामध्ये आतापर्यंत निरूपण झालेलं आहे. आता या राजयोगाचं एक स्वरूप समजून घेऊया आणि ते स्वरूप समजून घेताना याआधी गीता तागी म्हणजे गीता आपल्याला त्याग सुचवते आणि हा जो त्यागाचा योग आहे हाच खऱ्या अर्थाने भोग आणि त्याग हे समान मानणारा, म्हणजे भोगाला जे आपण महत्व देतो त्याच्या इतकंच किंबहुना अधिक त्यागाला महत्व आहे. म्हणून भोग आणि त्याग समान मानणारा असा गीता, उलटा शब्द तागी, तागी म्हणजे टाक टाक टाक, असा हा गीता ग्रंथ आहे. म्हणजे भोग आणि त्याग यांच्याकडे समत्वाने पाहणारा गीता जो तागी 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 म्हणजे त्याग करायला सांगतो, असा हा गीता खऱ्या अर्थाने त्याग सांगणारा महान ग्रंथ आहे. आणि हा जो त्याग सांगणारा महान ग्रंथ आहे त्याचा प्रणेता कृष्ण जो आहे तो अशा अर्थाने भोगाकडे पाठ फिरवून त्यागाची महती सांगणारा असा कृष्ण हा राजयोगी आहे. आता एखादा म्हणेल कृष्ण त्याग कसा करतो, तर साधी गोष्ट आहे, ज्याचा तुरुंगात जन्म झाला, ज्याने गुरं राखली, ज्याने आपल्या ज्ञानाने हुशारीने आपल्या सभोवतालचे जे गोपाल आहेत आणि गोपिका आहेत अशा आपल्या सवंगड्यासह जो लहानपणी खेळला, नुसता खेळला नाही तर आपल्या हुशारीने ज्याने त्यांच्यावर येणारी वेगवेगळी संकटे टाळली आणि ज्ञानाचा उपदेश दिला. आता त्याने ज्ञानाचा उपदेश दिला याचा एक साधा पुरावा असा आहे, पूर्वी आजच्या सारखेच वेगवेगळे देव, आता ते देव इंद्र, उषा, अरुण म्हणजे अशा निसर्गाच्या देवता त्यांची ते पूजा करत होते. परंतु इंद्रादी देव हे मान्य होते आणि तेव्हा असं म्हणणं होतं की काही संकट आलं की इंद्राचा कोप झाला. आता ह्या खऱ्या तर गैरसमजुती होत्या, पण त्या गैरसमजुती त्या कृष्णाने दूर केल्या. म्हणजे जसं कृष्णमूर्ती म्हणतात की तुमचं जे कंडिशनिंग आहे म्हणजे रूढीग्रस्तता आहे त्याच्यामुळे तुम्ही बद्ध झालेले आहात. तीच गोष्ट कृष्णाने अनेकानेक प्रसंगात आपल्या वर्तनाने स्पष्ट केलेली आहे. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की ही कृपा अवकृपा हे दैवी काही नसून आपण शहाणपणाने वागलो तर आपलं शहाणपण हीच आपल्यावर कृपा आहे. तर एकदा असाच अवकाळ पडला असताना सर्व लोक, त्याचे मित्र, त्याच्या भोवतालचे लोक, अर्थात त्याच्या लहानपणाची गोष्ट आहे, ते भयभीत झाले यादव कुळातील लोक. तेव्हा त्याने सांगितलं, अहो तुम्ही इंद्राला कशाला घाबरताय? तुम्हाला वाटतं इंद्राने प्रचंड पाऊस पाडला आणि त्यामुळे आपलं नुकसान झालं. बरोबर आहे, प्रचंड पावसात नुकसान होतं, नाही असं नाही. पाऊस पडला नाही तरी नुकसान होतं, नाही असं नाही. अकाल झाला तरी नुकसान होतं आणि अतिवृष्टी झाली तरी नुकसान होतं. परंतु हे टाळण्यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा आपण वापर केला पाहिजे. आता हे करताना त्याने एक रूपकात्मक क्रिया त्याच्याद्वारे घडली. काय घडली ती, की इंद्र नावाच्या मानव आणि काल्पनिक गोष्टीला महत्त्व देऊन सर्व लोक अशा काल्पनिक देवतांच्या पूजा अर्चनात रमलेले असताना स्वाभाविकपणे त्यांचं जे व्यावहारिक शहाणपण असतं ते गहाण पडलं, तिकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. एके वेळेला असाच जेव्हा प्रचंड पाऊस आला आणि त्याच्या यादव कुळामध्ये, त्याच्या सौंगड्यांमध्ये किंवा ज्याला आपण म्हणतो त्या मथुरेमध्ये किंवा तो जिथे राहत होता, त्या लहानपणी राहत होता त्या भागामध्ये जेव्हा प्रचंड हाहाकार उडाला तेव्हा त्याने काय केलं, आपल्या बोटाने गोवर्धन पर्वत उचलला. कृष्णाने आपल्या बोटावर आणि त्याच्या सवंगड्याने त्याला मदत केली. त्याने लावलेलं बोट आणि त्याच्यावर विश्वास असलेल्या सवंगड्याने लावलेल्या आपल्या बरोबर त्यांच्याबरोबर असलेल्या, जसं आपण म्हणतो ना गोपाळाच्या हातात काठी असते, त्या काठ्या म्हणजे गोपाळांच्या काठ्या आणि कृष्णाचं बोट यांवर उचलून येणाऱ्या पावसाला त्याने अडवलं. आता या कथेचं महत्व एवढंच आहे की देवदेवतांची तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हा जर तुमचं व्यावहारिक शहाणपण गहाण पडलं असेल तर त्या पूजेला अर्थ नाही. उदाहरणार्थ जर आपण निसर्गाचा नाश केला, डोंगर कापून सपाट केले तर निसर्गाचा समतोल बिघडतो आणि जेव्हा डोंगर नष्ट होतात त्यावेळेला स्वाभाविकपणे जो पाऊस पूर्वी आपण म्हणतो ना घाटमाथ्यावर पूर्वी पाऊस कमी पडायचा, आता घाटमाथ्यावर सुद्धा कोकणासारखा पाऊस पडतो. याचं रहस्य आहे ते एवढंच आहे की आपण डोंगर कापले, आपण जमिनी खणल्या, आपण निसर्गाचा नाश केला आणि निसर्गाचं संतुलन आपण बिघडवलं. आपण प्रचंड वृक्ष हानी केली, निसर्गाची हानी केली. आणि जेव्हा निसर्गाचा समतोल बिघडतो तेव्हा येणारा पाऊस तोच असतो, बहुतेक करून तो प्रमाणही त्याचं तेच असतं, परंतु ते प्रमाण इथे पूर्वी पाऊस कमी पडे तिथे आता ढग अडवणारे जे पर्वत आहेत ते नष्ट आल्यामुळे तिथेही पाऊस अतिरेकी पडतो आणि कमी पावसात घेतली जाणारी पिकं आता अधिक पावसामुळे नष्ट होतात. किंवा कोकणासारख्या ठिकाणी आपण रस्ते सरळ करण्याच्या नावाखाली ज्या वेळेला रस्ते सरळ करतो तेव्हा आपण मुळातच कोकणची जी भूमी आहे ती जी माती आहे ती सैल आहे, ती अधिक अधिक खणतो आणि माती सैल झाली की जवळचे डोंगर आहेत तेही सैल होतात आणि ते डोंगर रस्त्यावर कोसळतात. म्हणजे जमिनीचा जो किंवा भूभागाचा जो एक तोल आहे तो जेव्हा आपण अतिखणण्यामुळे किंवा पर्वत तोडण्यामुळे नष्ट करतो तेव्हा स्वाभाविकपणे वातावरणाचं संतुलन बिघडतं आणि पाऊस जरी तितकाच पडला तो बऱ्याच वेळेला जेव्हा जिथे पडायचा नाही तिथे पडतो, म्हणजे अवेळी पडतो आणि त्या भागातील पिकांचं नुकसान करतो. आणि उलट होतं, कोकणात जो पाऊस पडायचा तो आता जर शेवटी पाऊस तितकाच आहे, तो आता जर डोंगर कापल्यामुळे इतर भागात गेला तर इतर भागात जास्त पावसात नुकसान होतं आणि इकडचा पाऊस तिकडे मोठ्या प्रमाणात गेला की इकडे जेव्हा तुटवडा येतो तेव्हा कोकणामध्ये त्याच पावसाचं पूर्वीचं प्रमाण कमी होतं आणि इथल्या पिकांनाही धोका होतो. म्हणजे आपण निसर्ग, डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, जमीन ही जी मूळ रचना आहे तिच्यावर जर अविवेकाने आघात केला तर पर्यावरण संतुलन बिघडतं, झाडांचं नुकसान झाल्याने अनेक अनेक वाईट गोष्टी घडतात. ह्या ज्या व्यावहारिक शहाणपणाच्या गोष्टी आहेत त्या आपणाला आजही अजून कळलेल्या नाहीत आणि तेव्हाही त्या तितक्या प्रमाणात कळत नव्हत्या. म्हणून रूपकात्मक पद्धतीने गोवर्धन पर्वत उचलला कृष्णाने आपल्या बोटावर आणि त्याच्या सवंगड्याने त्याला मदत केली. म्हणजे सामूहिक प्रयत्नाने जर आपण एखादी गोष्ट केली तर गोवर्धनासारखा पर्वत सुद्धा उचलून आपण प्रचंड येणाऱ्या पावसापासून आपल्या भूभागाचं रक्षण करू शकतो. हे जे व्यावहारिक शहाणपण आहे या व्यावहारिक शहाणपणाचा आपणाला दाखला कृष्णाने त्या गोष्टीतून दिलेला आहे. आणि पुढे तर त्याने एवढं सांगितलं, कसलं त्या इंद्राला एवढे विता, कसले त्या काल्पनिक इंद्राचे एवढं कौतुक करता, आपला निसर्ग हाच आपला देव आहे. त्या निसर्गाच्या संतुलनाचा नियम ओळखा, निसर्गात सन्निध राहा, त्याच्या हातात हात घालून वाटचाल करा. म्हणजे निसर्ग ओळखा, सृष्टी ओळखा, सृष्टीचे नियम ओळखा, चैतन्याची दिशा आणि दशा ओळखा आणि उघड्या डोळ्याने आणि उघड्या कानाने समोरची सृष्टी पाहून त्या सृष्टीकडे जर तुम्ही नीट दृष्टी लावून पाहिलं तर ती सृष्टीच तुम्हाला सांगेल नेमकं काय करावं. म्हणून समोरची सृष्टी जर स्वच्छ दृष्टीने, स्वच्छ मनाने आपण पाहिली, स्वच्छ कानाने आपण निसर्गाचं गीत ऐकू शकलो, स्वच्छ हृदयाने आपण निसर्गाच्या हृदयाशी आपल्या हृदयाचं मिलन करू शकलो, तर नेमकं चांगलं वागणं म्हणजे काय हे आपणाला केवळ आणि केवळ स्वच्छ मोकळ्या मनाने, दृष्टीने, कानाने आणि हृदयाने अवलोकन केल्याने योग्य ते काय याचा बोध आपणाला होतो. आणि हे इतकंच नव्हे तर त्यामुळे आपले ज्या अंधश्रद्धा असतात, आपलं जे आपल्या मनाची जी रूढीग्रस्तता म्हणजे कंडिशनिंग असतं तेही नष्ट होतं. आणि जेव्हा तुमचं मन, शरीर, हृदय, बुद्धी ही कुठल्याही चाकोरीत सापडत नाहीत तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमच्या आतील चैतन्याचा, तुमच्या आतील आत्म्याचा, तुमच्या आतील रसरशीत जिवंत असणेपणाचा, चैतन्याचा खराखुरा टवटवीत अनुभव तुम्हाला घेता येतो. आणि आपल्या अंतरंगातील अतिसूक्ष्म परंतु अत्यंत अर्थपूर्ण चैतन्याचा बोध घेता येणे यालाच आत्मबोध म्हणतात. म्हणून कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला, आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने उचलला. याचा अर्थ कृष्ण आणि त्याचे सवंगडी यांनी सहकाराच्या भावनेने कृष्णाचं शहाणपण लक्षात घेऊन गोवर्धन पर्वत उचलण्याचं जेव्हा कार्य केलं तेव्हा प्रचंड पाण्यापासून, प्रचंड वर्षापासून कृष्ण, त्याचे सवंगडी आणि अर्थातच तो संपूर्ण ते राहत होते तो भूभाग संरक्षित होऊ शकला. म्हणजे आपण जिथे राहतो ती भूमी, ती माता आहे, तिचं रक्षण करणं म्हणजे निसर्ग ओळखणं, निसर्गाचे नियम ओळखणं, त्याचं संतुलन न बिघडवणं, या सर्व गोष्टी कृष्णाने त्या काळात म्हणजे द्वापार युगात काही हजारो वर्षापूर्वी केलेल्या आहेत. तेव्हा ते कृष्णाचं गोवर्धन पर्वत उचलून निसर्गाचं प्रेम आणि त्या प्रेमाला ओळखून आपलं संरक्षण करणं आणि काल्पनिक देवतांना नाकारणं हे जे कृष्णाने केलेलं आहे तेच पुढे जाऊन अलीकडच्या काळात कृष्णमूर्तींनी सांगितलेलं आहे. म्हणून कृष्ण जे सांगतो तेच कृष्णमूर्ती सांगतात. कृष्ण सुद्धा अत्यंत आकर्षक पद्धतीने तत्वाची मांडणी करत होता. त्यामुळे त्यावेळेला कृष्णाकडे जसे लोक आकर्षित झाले तसेच आजच्या काळात जे कृष्णमूर्ती ते अत्यंत स्वाभाविकपणे सांगतात, बी फ्री फ्रॉम कंडिशनिंग किंवा one who is absolutely free from conditioning he is happy forever. जो माणूस चाकोरीग्रस्त नाही, जो माणूस रूढीग्रस्त नाही, तो माणूस कायमस्वरूपी आनंदी असतो. कायमस्वरूपी आनंदी असण्यासाठी आपल्यातील चैतन्याचा बोध, शोध, त्याची गती, त्याची स्थिती आणि त्याच्यात होणारे निरनिराळे बदल आपण शांत दक्ष मनाने, शांत दक्ष मन म्हणजे when your mind is passively active. Passively active म्हणजे समोरचं पाहताना मन अत्यंत साक्षीत्वात आहे आणि जेव्हा साक्षीत्वाने तुम्ही सभोवतालची दृष्टी, सृष्टी आणि वातावरण पाहता तेव्हा त्या वातावरणातील अनेकानेक आवरणे म्हणजे पडदे, अनेकानेक गुप्त गोष्टी ज्या असतात त्या तुमच्या समोर प्रकट होतात. म्हणून साक्षीत्वाने अवलोकन केल्यामुळे सभोवतालची सृष्टी आणि आपला जो संपूर्ण आसमंत आहे त्याचं रहस्य आपणाला साक्षीत्वामध्ये उलगडतं. आणि हे जेव्हा निसर्गाचं रहस्य उलगडतं तेव्हाच निसर्गातील निसर्गशक्ती जी आपल्या आतमध्ये आत्मशक्ती म्हणून वापरते, तेव्हाच निसर्गातील निसर्गशक्ती तो अष्टावक्रांच्या बाहेरचा परमात्मा आणि आतमध्ये जाणीवरूपी असणारा आत्मा याचं एकमेकाशी मिलन होतं. म्हणून आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन म्हणजे सृष्टी आणि माणूस यांचा हार्दिक संबंध. म्हणून निसर्गाचे हृदय जेव्हा माणसाच्या हृदयाशी एकरूप झालेले आहे हे माणसाच्या लक्षात येतं, तेव्हा निसर्ग आणि माणूस हा एकच आहे. त्यामुळे निसर्गाचे नियम समजून घेऊन निसर्गाच्या कलाकलाने जर माणूस वागला तर निसर्गाच्या कलाकलाने वागणारा माणूस, निसर्गाची मर्जी ओळखून वागणारा माणूस जेव्हा असतो तेव्हा निसर्ग सुद्धा माणसाची जी मर्जी असते, माणसाची जी खुशी असते तिला बाधा येईल असं कोणत्याही तऱ्हेची हालचाल निसर्गाकडून होत नाही. म्हणून राजयोग म्हणजे दुसरं दुसरं काही नसून बघायला गेलं तर आपणच नीट वागलो आणि आपणच जर सर्वार्थाने साक्षीत्वात आजूबाजूचं जीवन सृष्टी परिस्थिती याचं अवलोकन केलं आणि बाहेरची सृष्टी आणि आपल्या हृदयातील असणेपण हे वस्तुतः एकच आहे. बाह्य परमात्मा हाच हृदयातील आत्मा आहे. म्हणजे मडक्यातलं आकाश हेच बाहेरचं प्रचंड आकाश आहे हे लक्षात आलं तर आपलं देहरूपी मडकं म्हणजे आपला देहरूपी तुरुंग आपण जिवंत असतानाच नष्ट करतो. आणि जिवंतपणे ज्याने देहरूपी तुरुंग म्हणजे ज्याच्यात आपली बुद्धी बद्ध होते अशी कोठडी ज्याने साक्षीत्वात राहून जिवंतपणे नष्ट केली तो माणूसच खऱ्या अर्थाने जीवनभर मुक्ती भोगतो. म्हणजे माझ्या आतील चैतन्य आणि बाहेर चैतन्य, परमात्मा आणि आत्मा एकच आहे. हे केवळ आणि केवळ साक्षीत्वात राहिल्याने आणि ऍक्टिव्हली पॅसिव्ह म्हणजे मन सर्व जाणून घेण्याच्या दृष्टीने दक्ष आहे, परंतु पूर्ण जाणीव येईपर्यंत मन आपलं साक्षीत्व सोडत नाही. असं दररोज साक्षीत्वात बसून समोरच्या गोष्टीची पूर्ण जाणीव लक्षात घेऊन त्यानंतर जर आपण दिनक्रम आपला आखला तर प्रत्येक दिवस आपला म्हणजे आपण म्हणतो प्रातःकाळी जर आपण साक्षीत्वात अर्धा पाऊण तास बसून संपूर्ण आपली चेतना एकवटून आपल्या आजूबाजूचं निरीक्षण केलं, प्रातःकाळी काय असतं, अर्थातच पक्ष्यांचं संगीत असतं, सुमधुर वातावरण असतं, आजूबाजूला कोलाहल नसतो, तेव्हा अशा शांततेत आपणाला शांत होणं पटकन शक्य होतं आणि बाहेरच्या शांतीशी आतली चैतन्य शांती एकरूप झाली की त्या परमशांतीतूनच व्यावहारिक ज्ञान मिळतं. म्हणजे परमशांतीतून मिळणारं व्यावहारिक ज्ञान आणि त्या व्यावहारिक ज्ञानाचा जर नीट वापर केला तर त्याच्यातून जे ज्ञान मिळतं त्याला मनाची शांती म्हणतात. आणि ही जी मनाची शांती आहे, हे शांती सुख आहे, हाच खऱ्या अर्थाने पूर्ण राजयोग आहे. म्हणून पूर्ण राजयोग लक्षात घेताना आपण समजून घ्यावं की भोगामध्ये आवेश असतो तर त्यागामध्ये समावेश असतो. आता आवेश म्हणजे असुसलेपण, आवेश म्हणजे एखाद्या गोष्टीवर तुटून पडणं. तर माणसाचा जर आपण माणसाकडे नीट बघितलं तर माणूस सर्व गोष्टी व्यवस्थित त्या त्या वेळेला माणसाला मिळत असताना सुद्धा काय झालेलं आहे, हे जे स्पर्धेचं युग आहे, ही जी स्पर्धा आहे किंवा ही जी रॅट रेस आहे, एकमेकाला ढकलून पुढे जाण्याची जी प्रवृत्ती आहे, आणि अशा माणसाला, दुसऱ्याला ढकलून पुढे जाणाऱ्या माणसाला आपण डॅशिंग हिरो म्हणतो. पण हा शब्द फार चुकीचा आहे. दुसऱ्याला धडक मारून पुढे जाणं म्हणजे हिंसा करून आपण भोग भोगणं, याला आवेश म्हणतात. म्हणून कुणालाच न दुखावता, निसर्गाला सुद्धा न दुखावता शांत निवांतपणे सर्व जर आपण अवलोकन केलं तर आपणाला तीच गोष्ट मिळेल जी अन्यथा धावपळ करून मिळते. परंतु धावपळ करून जेव्हा आपण एखादी गोष्ट मिळवतो तेव्हा आपण गरजेपेक्षा जास्त ओरबाडून घेतो. उद्या मिळणार नाही या खोट्या काळजीने आजच आपण भोगाची जी सूज आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो भोगाचा अतिरेक आहे, तो आजच आपण करतो आणि शेवटी भोगाच्या अतिरेकात माणसाचा नाश असतो. हे लक्षात आलं तर ज्याला भोग म्हणतात त्यामध्ये सर्व गोष्टी कमवण्याचा, घेण्याचा, खाण्याचा, भोगण्याचा एकाच वेळेला प्रचंड आवेश आहे. म्हणून भोगामध्ये आवेश आहे, परंतु जो साक्षीत्वात सर्व गोष्टी नीट अवलोकन करून मग शांत निवांतपणे आपल्याला जे प्राप्त आहे ते अत्यंत संयमित मनाने जो भोगतो त्याला समावेश म्हणतात. म्हणजे भोगामध्ये आवेश आहे, भोगामध्ये लढाई आहे, भोगामध्ये हिंसा आहे आणि त्यागामध्ये समावेश आहे. म्हणजे सर्वांना सर्व मिळून त्यानंतर जे राहील त्याच्यामध्ये जर घरातील कर्ता पुरुष समाधानी असेल तर त्या कर्त्या पुरुषाचं लक्षण लक्षात घेऊन त्याच्या कुटुंबातील माणसं सुद्धा हळूहळू शिकतात. अरे आमचे बाबा घरात 5-25 माणसं आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारी कोतारी आहेत, गोठ्यात गुरं आहेत, त्या सर्वांना अन्न पाणी झाल्यानंतर आमचे बाबा जेवतात. म्हणजे सर्वांना सुख प्राप्त झाल्यानंतर मग उरलेल्या गोष्टीचा जो सुखाचा उपभोग घेतो अशा माणसाला राजयोगी कृष्ण म्हणतात. म्हणजे सर्वेत्र सुखिनः संतु या भावनेला जपून सर्व सुखी झाल्यानंतर त्यांच्या सुखाचा बराचसा भोग घेतो आणि शरीरधारणेपुरतच जो शारीरिक सुख भोगतो अशा माणसाला त्यागी म्हणतात. म्हणून भोगामध्ये आपापलेपण आहे आणि त्यागामध्ये समावेश आहे. समावेश म्हणजे समत्वाचा जोर आहे, भोगामध्ये ओरबाडण्याचा जोर आहे आणि त्यागामध्ये समावेश म्हणजे समत्व या तत्वाचा जोर आहे. म्हणून समत्व तत्वाला महत्व देऊन जो जीवन जगतो तो त्यागी किंवा त्याचं जीवन समावेशक म्हणजे सर्वांना सामावून घेणारं अत्यंत उत्तम कृष्णासारखं समावेशक जीवन म्हणजेच पूर्ण राजयोगाचं जीवन आणि रावणासारखं कंसासारखं आपापलेपणे सर्व ओरबाडून घेणाऱ्याचं जीवन म्हणजे आवेश जीवन. तेव्हा आवेश जीवन आणि समावेश जीवन याच्यामध्ये असुसलेपणाने सर्व भोग आपल्याकडेच ओरबाडून घेऊन भोगणं हे जे जीवन आहे हे दानवी जीवन आहे, हे दैत्याचं जीवन आहे. आणि असे दैत्य आपण होणार नसू तर भोगामध्ये स्थूल दृष्टीने पाहता आवेश आहे, ऑब्सेशन आहे, हे मला केलंच पाहिजे, हे मी खाल्लंच पाहिजे, हे मला आत्ताच पाहिजे, इतरांना नाही मिळालं तरी चालेल पण ते मलाच पाहिजे, असा जेव्हा मी प्रचंड बळकट होतो तेव्हा जो भोग घेतला जातो त्या भोगाला आवेशी भोग म्हणतात. आणि मी जेव्हा म्हणतो की सर्वांना मिळाल्यानंतर जे थोडंसं राहील त्याच्यात मी समाधानी राहील असा जेव्हा मी म्हणतो तेव्हा हा संकुचित मी व्यापक होतो, तेव्हा जो भोग घेतला जातो त्याला समावेश म्हणतात. म्हणजे सर्वांना समत्व देऊन नव्हे इतर सर्वांना प्राधान्य देऊन जो माणूस सर्व सुखी झाल्यानंतर खरे तर त्यांच्या सुखात आपलं बरचसं सुख आहे मानतो आणि सर्वांना सर्व देऊन जे थोडंफार उरतं त्याचा भोग घेऊन जो समाधानी राहतो असा माणूसच खऱ्या अर्थाने पूर्ण राजभोगी. पूर्ण राजभोगी. आता राजभोगी म्हणजे राजत्वाचा योग भोगणारा, अशा अर्थाने असाच माणूस खऱ्या अर्थाने पूर्ण राजयोगी, पूर्ण राजयोगी कृष्णासारखा असतो. तर आपण राजयोगी कृष्णासारखे असणार का सर्वसाधारणपणे दैत्यासारखे दानवासारखे भोग भोगणारे आवेशी असणार हे समजून घ्या. म्हणून परत लक्षात घ्या, भोगामध्ये आवेश असतो, अप्पलपोटेपणा असतो आणि त्यागामध्ये समावेश असतो. सर्वांना सामावून घेऊन उपभोग घेण्याची वृत्ती असते. म्हणजे राजयोग हा समावेशक भोग आहे. म्हणजे राजयोग हा सर्व समावेशक भोग आहे आणि भोग हा व्यक्तिगत आवेश आहे, व्यक्तिगत हावरटपणा आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं तर याआधी जे आपण गेल्या निरूपणात जे काव्य म्हटलं याचा अर्थ तुमच्या पूर्ण लक्षात येईल. तर पुन्हा एकदा ते काव्य म्हणतो आणि कृष्ण राज योगी होता म्हणजे काय समजून घ्या. भोग त्यागी त्याग भोगी परमशांत. आता हा जो परमशांत म्हटलेला आहे हा साक्षीत्वात कायम असणारा कृष्ण, बाकी काही नाही. भोग त्यागी त्याग भोगी परमशांत कृष्ण निखळ राजयोगी. तागी तागी टाक टाक तागी तागी सुचवी त्याग गीता गाई त्याग निरंजन राजयोग. टाक टाक असं सांगून गीता हा जो निरंजन राजयोग आहे, अत्यंत पवित्र असा सर्वसमावेशक राजयोग आहे, त्याचं गाणं, त्याचं गीत गीता गात आहे. रुजू हळुवार सरळ अर्जुन कृष्ण आकर्षी सांगी सुख दुःख समान. सर्व श्रोते हो, तुम्ही आम्ही जर अर्जुनासारखे सरळ असू, निष्कपट असू, तर आपणाला सुद्धा हे जे तत्वज्ञान आहे ते आकर्षून घेणारं कृष्णाचं तत्वज्ञान आहे ते आपणाला समजेल आणि त्या मार्गाने आपण जाऊ. म्हणून आपण सारे अर्जुन असायला पाहिजे, आपण सारे निष्कपट निराग सरळ भावी असले पाहिजे. असे जर आपण असू तर कृष्णाने तेव्हा सांगितलेलं किंवा आजही वेगवेगळे तत्वज्ञानी जे आहेत ते आकर्षक पद्धतीने सुखदुःखे समेकृत्वा सांगतात, त्याचा बोध आपणाला होईल. म्हणून रुजू हळूवार सरळ अर्जुन कृष्ण आकर्षी सांगे सुखदुःख समान. म्हणून पूर्ण राजयोगाचं आकर्षक तत्वज्ञान सांगणारे कृष्ण आजही आहेत, परंतु आपण अर्जुन असणं गरजेचे आहे हे एकाच वेळी सर्वांनी लक्षात घ्यावं. पुढे जन्म मृत्यू चक्र भेदन शक्य जरी समकर्माचरण. कर्माचं आचरण तर करावंच लागतं, पण ते आचरण जर समकर्माचरण असेल, म्हणजे समत्वावर आधारित जर आपण कर्म आचरत असू तर जन्म मृत्यूच्या बंधनातून बाहेर पडणं हे निश्चित आहे. आता समकर्माचरण याचा मगाच्या संदर्भात असा अर्थ की कृष्णही भोग घेतो, इतरही भोग घेतात, पण कृष्णाचा भोग सर्वसमावेशक आहे. म्हणजे सर्वांना सामावून घेऊन सर्वांनी शांत चित्ताने एकत्र बसून तो जो गोपालक आला आहे त्याच्या सर्व गोपालांसमवेत कृष्ण तो गोपालकाला भोगतो. असंच सृष्टीवरचं सर्व सुख जर सर्व माणसं अर्जुन वा सरळ भावाने वागून सर्व सुख आपापसात सम्मिलित होऊन अत्यंत प्रेमाने एकमेकांना देऊन घेऊन भोगतील, तर हा जो कृष्ण समावेशक राजयोगी आहे, तसेच आपण समकर्माचरण केल्याने, समत्व धारण केल्याने आपण अर्जुन असलो तरी जर सरळ असल्यामुळे या तत्वज्ञानाकडे आपण लक्ष दिलं तर अर्जुनच आजचा अर्जुनच उद्याचा समावेशक कर्म करणारा समावेशक राजयोगी होतो, हे समजून घ्या. आणि या अर्थाने सांगे गीता गाई गीता त्याग गाई विश्वप्रिय कृष्ण भगवद्गीता, अशा अर्थाने ही विश्वामध्ये प्रिय झालेली भगवद्गीता आहे. ती दुसरं तिसरं काही न सांगता त्यागाचं महत्व सांगते, त्यागाचं महत्व गाते. म्हणून कृष्ण हा जो निखळ राजयोगी आहे तो त्यागयोगी आहे आणि त्याचा भोग आहे तो सर्व समावेशक आहे. म्हणून आपण अप्पलपोटेपणाचा आवेशी भोग घेणार का कृष्णासारखा सर्व समावेशक भोग घेणार, हा लाख मोलाचा प्रश्न आहे. म्हणून भोग हा आवेश आहे आणि त्याग हा सर्वांना समावून घेऊन सर्वांबरोबर एकत्र घेतला जाणारा प्रेमभोग आहे. अशा अर्थाने पूर्ण राजयोग हा सर्वसमावेशक प्रेमयोग आहे. म्हणून पूर्ण राजयोग हा समत्वाचा भोग आहे. पूर्ण राजयोग हा समावेशक आनंद योग आहे आणि पूर्ण राजयोग हा दुसरा तिसरा काही नसून खऱ्या अर्थाने सुखानंद पूर्ण असा जीवन जगण्याचा मंत्र आहे. तर आजच्या आपल्या निरूपणाचं शीर्षक असं आहे की पूर्ण राजयोग हाच सर्व तऱ्हेने सर्वत्र वेगवेगळ्या तऱ्हेने तत्वज्ञानरूपी जो प्रकट होतो तो तेव्हा आपणाला द्वापार युगात जो कृष्णान सांगितलेला आहे, जो आज कृष्णमूर्ती सांगतात, जो आज ज्ञानेश्वर सांगतात, तो पूर्ण राजयोग म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात या पसायदानातलं जे रहस्य आहे तेच केवळ पूर्ण राजयोगाचे रहस्य आहे. म्हणून पूर्ण राजयोग रहस्य भाग 4 आज येथे संपन्न झाला. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन, शुभ प्रभात.